नमस्कार मित्रांनो, BookLightमध्ये तुमचं स्वागत आहे. पाली वाङ्मयात गौतम बुद्धांना उद्देशून पुन्हा पुन्हा वापरण्यात आलेला शब्द म्हणजे भगवा. याचा अर्थ सांगायचा झाला तर भगवा म्हणजे उत्तम गुणांनी संपन्न असा आहे. या शब्दाचे मूळ रूप भगवत असे आहे. भगवा हे त्याचे प्रथम विभक्तीमधील एक वचन. संस्कृतमध्ये भगवान असं रूप वापरले जात असले तरी पाली भाषेमध्ये भगवा हेच रूप वापरले जाते. मूळ तिपिटकामध्ये हा शब्द ८७५८ वेळा आला आहे. तिपिटक, अट्टकथा आणि टीका या सर्व ग्रंथांना एकत्रित केले तर तो 17,942 वेळा येतो. एकीकडे भगवा हा शब्द गौतम बुद्धांना उद्देशून इतक्या वेळा वापरला गेला आहे आणि दुसरीकडे तो शब्द एका रंगाचा सिम्बॉल आहे. या दोन गोष्टींचा एकमेकांशी अत्यंत जवळचा संबंध आहे. विविध गुणांनी संपन्न या अर्थाने वापरला जाणारा भगवा हा शब्द गौतम बुद्धांचा सिम्बॉल होता. त्यांचे वस्त्र म्हणजे भिक्खूंनी वापरण्याचे वस्त्र रंगीत होते. बौद्ध भिक्खूंचे वस्त्र ज्या ज्या रंगांमध्ये असते त्या रंगापैकी भगवा हा एक महत्त्वाचा रंग आहे. गौतम बुद्धांना उद्देशून वापरला जाणारा भगवा हा शब्द काळाच्या ओघात त्यांच्या वस्त्राचा रंग दाखवण्यासाठी वापरला जाऊ लागला आणि मग भगवा हा शब्द एका रंगाचा सिम्बॉल बनला. पुढच्या काळात गौतम बुद्धांचा विचार अत्यंत प्रभावी झाला. प्रभावी विचार जर खोडता येत नसेल तर तो आपलाच आहे असे म्हणून त्याला पचवून टाकायचे आणि त्याला आपल्या चौकटीत बसवून पराभूत करायचे. हा आपला नेहमीचा डाव वैदिकांनी येथेही वापरला. गौतम बुद्धांना पचविण्याच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून वैदिकांनी भगवा हा शब्द स्वीकारून तो आपल्या संस्कृतीचा मानबिंदू बनवला आणि गौतम बुद्धांवरील प्रेमामुळे भगव्या रंगाविषयी आदर असलेला बहुजन समाज न कळत वैदिक संस्कृतीशी जोडला गेला. प्राध्यापक जगन्नाथ उपाध्याय यांनी म्हटले आहे, हिंदू धर्माच्या ग्रंथामध्ये देवांच्या समोर भगवान हा शब्द वापरला जात नव्हता. भगवान हे नाव मनुष्याचं आहे आणि हे नाव भगवान बुद्ध यांच्यामुळे आलं. त्यावेळी देवता मनुष्यापेक्षाही खालच्या दर्जाची समजली जाऊ लागली, कारण देवता विलासी आहे पण मनुष्य नाही. मनुष्य कर्मयोगी आहे, तो त्याग करू शकतो, बलिदानही देऊ शकतो, म्हणून मनुष्य श्रेष्ठ आहे. मनुष्यच भगवान आहे. जेव्हा भगवान बुद्ध यांच्यासमोर भगवान शब्द जोडला जाऊ लागला त्याचवेळी वैदिकांनी हिंदू ग्रंथांमध्ये सर्व देवतांच्या समोर भगवान हा शब्द जोडायला सुरुवात केली. बुद्धांच्या दृष्टिकोनातून भगवान शब्दाचा अर्थ या जगातील दुःख आणि दुःखी लोकांना दुःखापासून सोडवणारा, लोकांचा उद्धार करणारा व्यक्ती भगवान असतो. देव कधीही भगवान असू शकत नाही, परंतु देवतांचं गणित न चालल्यामुळे मनुष्याची पदवी देवांना देण्यात आली. आपल्याला आपला खराखुरा वारसा समजून घ्यायचा असेल तर आपल्या सांस्कृतिक इतिहासामध्ये झालेल्या अशा प्रकारच्या उलतापालती समजून घेणे फार गरजेचे आहे. सध्या एका विशिष्ट ध्वजाच्या संबंधी भगवा या शब्दाचा वापर होतो. विशिष्ट संप्रदाय आणि व्यक्तीच्या समोर त्याचा संबंध जोडला जातो.
हा रंग वैदिक परंपरेशी जोडलेला रंग असल्यामुळे अनेक व्यक्तींना या रंगाविषयी दुरावाही वाटतो. आपण या घोटाळ्यामधून बाहेर पडले पाहिजे. वैदिकांनी संस्कृतमध्ये लेखन केल्यामुळे त्यांनी भगवा या शब्दाऐवजी भगवान हे त्याचे संस्कृत रूप आपल्या देवांसाठी वापरले. भगवान हा शब्द गौतम बुद्धांचे विशेषण आहे. भागवत संप्रदायाला सुद्धा तथागतांची प्रेरणा आहे. भागवत हे नाव भगवत या शब्दापासून आले आहे. भगवंताला मानतो तो भागवत असा त्याचा अर्थ आहे. भगवत हा शब्द भारताच्या इतिहासात सर्वप्रथम तथागतांना उद्देशून वापरण्यात आला होता. हे ध्यानात घेता भागवत संप्रदायाला त्यांच्या विचारातूनच प्रेरणा मिळाली हे उघड आहे. शंकराचार्यांनी भागवत संप्रदायाला अवैदिक मानले आहे. या संप्रदायाने अहिंसा हे तत्व स्वीकारले आहे. याचा उलगडा तर तुमच्या समोर आहे, परंतु पुढच्या काळामध्ये या संप्रदायाचे मोठ्या प्रमाणात वैदिकीकरण घडवण्यात आले. भगवा या शब्दाचे तथागतांशी असलेले नाते बाबासाहेबांना माहिती असल्यामुळे त्यांच्या मनात सुद्धा भगव्या ध्वजाविषयी आपलेपणा होता, किमान विरोध तरी नव्हता. बाबासाहेब आंबेडकर हे घटना समितीच्या ध्वज समितीचे सभासद होते आणि पुढे जाऊन तो रंग भारतीय ध्वजात सुद्धा आला. भग याचा अर्थ ओज, तेज, ऐश्वर्य असा आहे. तेजयुक्त रंग म्हणून या रंगाला भगवा हे नाव प्राप्त झाले. अडचणीतून सुटका करण्यासाठी जी उपकरणे वापरली जातात ती सर्व भगव्या रंगाची असतात. हा जगातील एकमेव रंग आहे जो प्रदूषित वातावरणात सुद्धा चमकदार दिसतो. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण विषयांची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.